नमस्कार मंडळी, तर आता नवरात्रोत्सव जवळ येतोय म्हटल्यानंतर गरबा तर झालाच पाहिजे. तर ही आम्ही भावंडन लॉकडाऊनच्या वेळी लॉकडाऊन उठलं होतं, पण त्यानिमित्ताने का होईना आम्ही सगळे एकत्र आलो होतो फॅमिलीज. तर हे असा आम्ही रानात कॅम्पफायर करून तिथे छान असे डान्स केला होता. दोन गाड्या नेल्या होत्या, म्हणजे आमच्या घराच्या शेजारीच आहे सगळं. तर तिथून गाड्या का आणल्या होत्या तर उजेडासाठी आणि म्युझिकसाठी. तर हे असे आम्ही खूप एन्जॉय केलं. आता ते दिवस राहिले नाहीत म्हणा, प्रत्येकाची लग्न झाली, पण हे कसं वाटतंय तुम्ही सांगा. आणि हे गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी म्हणून मी हे साठवून ठेवते.
तुझ्याकडे हा आधीचा फोटो.
पाय पाय लागते. गाडी निकाल देऊ इली बाहेर.
मरता का आगीन पडशी.
अरे आधी ढकलशी, आधी ढकलशी.
लाईन.
चल चल चल.
चला चला पटकन ग तुझ्या बारी.
काही
तुझं नाव नाही त्यांचे काढले नाही.
दिसत नाही
चल जाऊ बाजारी.
तुम्ही पाठवते ना.
बस पुगडी घाल, बस पुगडी घाल तू, बस पुगडी घाल. तुझा फुफू माझा फुफू.
कर कर कर.
चप्पल घाल, चप्पल घाल.
लास्ट मी नाचते
माझ्या चप्पल काय याला?
हा बघ.
ए सगळी चला चला चला.
मी येत गाणं चालू होतं.
नाही नाही झाला चालू.
शामली आता, शामली आता मी नाचते.
काहीतरी असतं.
हे खाली पडलो पाया बुडीचं.
काहीतरी.
हे काय दोघांना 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 लाव, दोघांना नाचत नाही. जवळ चिलो याच्या अंगाला. गाण्याची वाट लावतो संदीप.
राकेश बॅटरी मारायचा पाना उचलून टाकूया. चला जाऊया.
कशा उचलून टाकतात ती कुसतली.
नको त्या काय उगाच. केलंय मी आणि टाकलंय नाही.
होय आहे का कोण बघ घेता.
रागात मिळाय तसा पटकन.
काय याला सांग संदीप वाण्यान धरून मारतो तुका.
चला जाऊ.
चला.